साथ में आत कुठं आते? आ- नाही, आ- हम अ, बघेंगे टाइम आज जाऊन दे. ते ते एक अ, मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तर खपाखप सगळ्याच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण? अ, म्हणजे असं करण्याकात नाही कुठाना की तुम्ही इकडं आहो, मै तिकडं आहो, तुम्ही कुंकडे जाओ. ते लफडे बंद करणे. गरीबाला गरीबाला मोठं करायचं ना. सगळेच एकमेका संग चलेंगे. पाडा पाडापाडी करू, पाडो, नाही तर निवडून आणू. काहीतरी होईल ना, होईंगा, काहीतरी होईंगा. धन्यवाद.
ओवैसी के साथ में आप जाएंगे? ओवैसी के साथ?
आम्हाला कोणाच्या साथ जाता? त्याला काय जाणे का ना आने का काही लफडाच नाही. त्याला काय, मेरे काय का गाडी नाही और उनका गाडी है. चलन दे ना, खबर बी चलन देऊ, काय अडचण नाही. त्याचं काय टेन्शन नाही. फक्त अं, मला कळत नाही इ- इकडं आव म्हणलेलं ज- ते राजकारणातलं. फक्त गरीब गरीब को मोठा करेंगे सगळ्या. या एक जीवाने लढेंगे, करू बाबा एवढीवर पाडापाडी.